आम्ही सगळे अ, लिज्जत पापड ग्रुप वारणानगरहून आलो आहोत. तर जवळजवळ चाळीस ते बेचाळीस महिला आहे. तर त्यांचा एक स्वप्न आहे, ते स्वतः अगोदर अ, कशी दिनचर्या असते तर साडेचार पासून ते दहा किंवा अकरा बारापर्यंत कितीही काम संपेपर्यंत ते कामावर असतात. तर पीठ मळण्यापासून, पीठ वाटपपासून, पापड तयार केलेले घेतल्यापासून आणि पापड लाटणारे सुद्धा या ग्रुपमध्ये आहेत. आणि जवळजवळ पन्नास वर्षापासून जे फाउंडेशन अ, पासून जे आहेत महिला, त्यासुद्धा इथं आपण जवळजवळ घेतलेलो आहोत. आणि या सगळ्यांचं स्वप्न होतं की आपण एकदा कमी नका आयुष्यातनं अ, विमानात प्रवास करावा. तर हे फक्त त्यांचं स्वप्न साकार झालंय ते केवळ सावकर साहेबांच्यामुळं, स्टार एअर ग्रुपमुळं, घोडावत ग्रुप आपण म्हणतो त्यांच्यामुळं आणि आमच्या मुंबईच्या अध्यक्षा अ, पराडकर ताई त्यांच्या परवानगीने किंवा त्यांच्या मार्ग मार्गदर्शनामुळं यांचं स्वप्न साकार झालेलं आहे. ह्यांना सगळ्यांना अ, मुंबई दर्शन आपण करवणार आहोत. तर यांना सगळी मुंबई बघायची इच्छा होती, तर मुंबई दर्शन आपण करणार आहोत. त्यामध्ये सिद्धिविनायक अ, चं देऊळ असेल किंवा बाबुलनाथचं देऊळ असेल, असे मुख्य मुख्य ठिकाणं आपण त्यांना दाखवणार आहोत.
आनंद वाटतोय. सावकर वहिनीमुळं, सावकर साहेबांमुळं मला आनंद वाटतोय की आमच्या आयुष्यात येऊन ही आम्हाला गोष्ट घडेलच. स्वप्नात पण होती, ती साकार झाली, पूर्ण झाली. पन्नास वर्ष झाले आम्ही पापड करतो. इंदुबाई नामदेव मुळीक.
मी आता पंचेचाळीस वर्ष झाले पापड करते आणि त्या त्यापासून मला खूपच म्हणजे आनंद होता. इतर रेल्वेने, एस टीने सगळीकडे जात होतो, पण विमानानं कधी जायला मिळालं नाही. मग आम्ही म्हणलं आम्हाला विमानाने न्या, तर बरं म्हणलं ठीक आहे नेऊया. त्यात बसल्यानंतर काही आनंद असेल तो आम्हाला मिळेल आणि आम्ही खुश राहील.
मी पन्नास वर्ष झालं पापड सेंटरमध्ये काम करते आणि हा आनंद वाटतो की मी माझ्या स्वतःच्या पैशाने आज विमान प्रवास करत आहे आणि हे वहिनी आणि सावकर साहेब यांच्यामुळे आम- शक्य झालं, त्यामुळे मी खूप आनंदात आहे.
तर विमानानं प्रवास करणार कसं वाटतंय?
ते विमानात बसेल ते छान वाटते, विमानात प्रवास करणार हे छान वाटतंय आम्हाला. कधी आम्ही विमानतळही पाहिलं नव्हतं, ते यांच्यामुळे आम्हाला निदान विमानतळ पाय तरी ठेवायला मिळालं, हे आमचं भाग्य आहे.